शुभ सकाळ मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या कोकणी सुयोग या चॅनलवर. आणि दिवस 12मध्ये आहे स्वागत. तर झालेली आहे मॉर्निंग. तर भेटले 29च्या रात्रीची तुतारीची RSC भेटले अशी आमच्या चौघांची. पप्पांची आता स्पेशल ट्रेनची बघू आपण. आता शिव येईल म्हणून पहिलं बोललो आपलं इंट्रो बघून घेऊया. शिव आला की मग स्कूलची तयारी वगैरे त्याच्यामध्येच टाईम जातो. नाही जायचं स्कूलला, नाही जायचं. काल बघितलं असेल सकाळची नाटकं, नाही जायचं स्कूलला. नंतर बसतो, सवय होईल त्याला. नवीन आहे, फर्स्ट टाईम आहे, मग जरा टाईम लागतो. तर मम्मी बोलते दररोज नवीन टी शर्ट घाला, टी शर्ट घाला. काय हे काढले जुने टी शर्ट ते. तर आता बघेल परत म्हणेल अरे हे कुठून काढलेस एवढं जुनं टी शर्ट. तर अशी खासियत आहे, एक एक टी शर्ट काढायला लागते. तर झाले सगळं, पप्पाच्या वगैरे पाया पडलं. आता थोडंसं नाश्त्याचं बघू, आज उपवास आहे, खिचडीच खायचं. तर चला आता येईल आवरून घेतो आणि नंतर ऑफिस नेहमीप्रमाणे. चावी आण, चावी आण जा. सकाळ सकाळ ड्युटी बघा आम्हाला. हे कपडे इकडं, हे कपडे तिकडं सारखे. हे घे कप, पिशवी घे, पिशवी. मी नाही येत, मी येत नाही. हे घे पिशवी. भाजी पण, भाजी चपाती पण आहे बघ, आणि टिफिन पण आहे. तू रेडी हो, मी येतो कपडे घालून स्कूलला जायला. ठीक आहे. तर मित्रांनो चाललेलो आता ऑफिसला. शिव आला नाही, शिवच्या आईने घेतल्या सुट्टी. तर त्याला जायचं जाताना स्कूलला सोडून. तर जाऊया आपण त्याकडे. आता निघालोय तसंच ऑफिसला. नंतर ऑफिसवरून आलो भेटू.
A few hours later.
तुझी कंबर.
आलोय घरी आणि पण आमच्यासोबत मागे लागून हा बघा आला. हा बघा फ्रीज मधले कॅडबरी शोधून काढले त्यांनी. दाखव, हे बघ कॅडबरी शोधून काढले.
शोध्या, तू शोध्या. कोणी काढली गाडी बरी?
बघा बघितलं. मला दे नाच. तुझी कंबर एक नंबर. राजा आलं बोल, राजा आलं. ते नाही बोलायचं. राजा आलं, राजा आलं, राजा आलं, राजा राजा आलं, राजा आलं बोल.
शाळेमध्ये शिवाचं नाव.
हा, शिवबाचं नादर. पिलू एक नंबर मस्त बोलला. तुला येतं गाणं? अरे.
बोल शिवबाचं गाणं बोलतो ना.
पिलू बोल.
मम्मा, शिवबाचं गाणं.
शाळेमध्ये शिवाचं नाव.
तर जरा बसलोय, जायचंय आपल्या अक्षय भावाच्या बर्थडेला.
हे बाजी बाबुली आगोली बागुली कुट कुट कुट.
त्यानंतर भेटतो जाता, थोडं एडिटिंग करतो. हा बघा, हा बघा, असं करतो. तोडली, बघितली कॅडबरी? हे बघ, इकडनं कशी बघते लगेच ही बघ. हम्म?
कुठे बघू?
इथं बघ कॅमेऱ्यात,
बघ ना.
कॅमेऱ्यात बघ.
राईट हँड कुठे?
तर चला जाऊया अक्षयच्या बर्थडे.
टाटा कर बाबाला.
काय रे यार?
थांब थांब, परत घे, परत.
क्या बोले? नाही, परत नाही भाई, चलेगा थोडेगा.
अक्षयच्या बर्थडेला.
हा, अक्षयच्या बर्थडेला. तर त्याला आम्ही बोललो उद्या करतो, पण तो बोलतो सब बर्थडे आज आहे आणि तुम्ही उद्या celebration काय आहे, म्हणून चला ताईकडे केक ठेवलाय, तो घेऊन जाऊ आणि केक कटिंग करू, तर सेलिब्रेट करू.
बर्थडे सेलिब्रेट करू.
हा बघा इथं बसलाय, तिथं आलाय, तिसरा पण आलाय तिथे मानव.
मानव पण आलाय.
तर चला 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 जाऊया, चला चला, let's go.
8:30चा टाइम आहे, कशाला? ऑन टाइम आहे. चलो.
चलो.
अजून फोटो पाठवतोय.
1 2 3 4च माणसं आहेत आपण. मी तर 6 बोललो. त्याला
अरे आजारी नाही येते तो, नाही येतो.
तुम्ही किती दिसतोय बघ.
दिसतोय प्रॉपर.
अक्षयच्या घरी आलो आपण, भावाचा birthday celebrate. Happy birthday.
Thank you.
अरे येते ना. कोण आहे?
मी काय बोलतो, टीव्ही बंद कर ना किंवा स्टॉप कर ना.
केस बघ हे. हा, नाही तर आमचं कॉपीराईट आहे ना भाई, डायरेक्ट कॉपीराईट.
हम्म. बाजूवाल्यांचं आहे.
होय.
तो आता परकेला म्हणजे असं कोण अनोखीकडे नाही जाणार तो, असं आहे चिकू.
हा अजय देवगण आहे बाळा, जुन्या काळचा अजय देवगण.
हे अक्षय अचानक.
बाहेरचे आले स्वित्झर्लंड वरून.
तो फोटो भारी आहे ह्याच्यावरचा कोट वरचा ह्याचा अक्षयचा है ना? अरे रे एक नंबर.
कुठला रे? हो, जयपूरचा, जयपूरचा.
हा?
जयपूरचा आहे.
त्यांचा बिचारा गावात नाही.
वाटलं तांदूळ
अरे याला ओळखतो
हा माझा लेक आहे.
शियांश.
तो बघ, आधी हा करतोय बघ सागर. हा लय गुणी आहे पोरगा.
शियांश.
बर्थडेच्या हार्दिक शुभेच्छा.
पाया पड.
मी सकाळी केलं 8 वाजता, तो म्हणा विसरला वाटतं तो. चल ये ये. ये, ये. 12 वाजता मी झोपून गेली, 11:30 वाजता.
तो तो उडव, तुम्ही घ्या, तुम्ही तो आमच्याकडे नाही येणार.
हा.
साखर बघतोय बाई.
श्रेयाला बोलवायचं ना. थांब, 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 दादू दादू. हे याला पण
लय लहान बाळ आहे चोपड. हा चिपकाव होते ते पण पाडले बोलते अक्षय.
हॅलो.
कापायचं
कापायचं का तो?
काय करायचं?
तू कापतोय? हा, चल पकड.
तो हात घे दादा, तो हात घे.
हात घे. हा, इकडे बघ.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Akshay, happy birthday to Akshay दादा.
अक्षय बाबू.
ए हळू हळू भाई, बर्थडे खायचं वय भाई.
केक खातो तू? भाकरी बिकरी खातो.
काय बोलतो?
मग
सोनू.
ठीक आहे.
अक्षय बाहेर आम्हाला लई गरम नाही.
कामे.
हा? आम्ही इथं काय
ए ये इकडे ना, अरे इकडे ये.
ये ना, ये ना चरण मानव सोनू बघतोय तो भाई.
ये, ये सगळ्यांनी.
थांबा. ठीक आहे.
मी नाही.
आपलं गेलं, मी जातो.
ठीक आहे. हा, जा.
हम्म.
उचलत होता तेच उचललं भाई.
इथे ये, इथे ये, चालतो.
हॅपी बर्थडे भाई. ब्रेक द्या भाईला, ब्रेक द्या.
मी रुमाल आणायचं ना ते एकदा.
हळू हळू.
आम्ही रुमाल आणते.
ए बाई, कुत्तो हा चिकन.
ए, माझी स्टाईल नको रे मारू यार.
हे बाई, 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 ग्रीन घे, वरची घे ऑइल. अरे हे बघ ना मध्ये. हा, बस बस बस. अरे
का?
इथं इथं वर घे, इथं वर घे.
हा, भस्मा लावला.
इथं वर वर घे. काय नाव आहे याचं? Happy
birthday केलेलं
हे घे रे भाई.
तुझ्याच बर्थडेला गेलेलो मी. माझ्या बर्थडेला भस्मा घेतला.
Happy birthday.
Thank you बाबा. थांब थांब.
हे सगळ्यांना एक एक सगळ्यांना लाईनशी लागते.
ए माझा उपवास आहे.
आज हा.
मंगळवार आहे, मंगळवार आहे. त्याला माहिती नशीब.
मंगळवार.
वाचला वाचला,
वाचला वाचला.
नाही तर व्हिडिओ मध्ये तर पकडला गेला होता.
मंगळवार. टायमावर हा, टायमावर थांबवली बाई. हे असंच राहा, धुवू नको.
ए, हात.
मी बाकी आहे, थांब थांब थांब.
थांबा का की हा हे थांब.
मी बाकी आहे.
चरम बाकी आहे भाई, चरम बाकी आहे. ते जाम धुवू नका, फोटो काढायचा आपल्याला. पप्पा पण पाहिजे होते रे आता.
पप्पा. नाही.
दोघांचा सोबत बर्थडे.
हम्म.
Thank you.
मग 1 जुलै.
चलो.
1 जुलैच. आण का फोटो काढ ना आमचा.
तुझ्या फोटो काढ.
हा, सेल्फी.
हे माझ्याकडे चालू, माझ्याकडे.
तू केक घे रे हातात, फक्त ते साईडला कर टेबल.
हे आहे ना, हे की तुला पाहिजे ना.
तर आलोय घरी birthday celebration करून. आज उपवास आहे, उपवास सोडायचा आहे. तर बघा मोबाईल घेऊन चालले. तर आज काय मेनू नाही खास, एवढा आहे, पापड वगैरे आहे तरी पण.
दुपारीच आणायचं.
तर उपवास सोडू आणि नंतर भेटू. भूक लागले.
तर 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 मित्रांनो, काय बघते हे बघते बघ. तर कधीतरी टी शर्ट घाला यार. तर आपला दिवस 12चा येईल आगे दाखव तर आईस्क्रीम होत आहे. इकडे दाखव.
चॉकलेट ब्राउनी हावमोरची.
कसली कसली कसली?
हावमोर.
हावमोर, हावमोर, हॅवमोरची चॉकलेट ब्राउनी.
खाऊ वर.
तर आता इथं तिला टेन्शन हे आहे, किती वितळली. तर पाहूया आपण आणि एंड पण करूया. झालंय बड्डे बिड्डे celebration झालंय. उद्या पार्टी बिर्टी बघू. तर कसं वाटलं ते लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा, कारण की इकडे आईस्क्रीमला आता मारामारी चालू झाली, कारण की आईस्क्रीम पूर्ण वितळत चाललेलं आहे, माझं पण वितळेल. तर भेटू उद्या. तर काळजी घ्या. शुभरात्री.
आणायची ना आतून.